पक्षाचं महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशामध्ये चारशेच्या आसपासचं टार्गेट आहे, ते आपण निवडणुकामध्ये आपल्याला निकालाच्या दिवशी कळेल.
पण महायुती
नाही, तुमचे आकडे काय, महाराष्ट्रातले आकडे काय तुमचे?
जिल्ह्यातला राष्ट्रवादीला द्यायच्यात अजित पवार नाराज आहेत. राष्ट्रवादीचे बडे नेते पण यावर
महायुतीमध्ये
माझं वैयक्तिक जर आकडे आपण विचारलेत तर माझी इच्छा आहे की अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठेचाळीस सीट निवडून यावेत, परंतु जेव्हा सीट डिक्लेअर होतील, जेव्हा कॅन्डिडेट डिक्लेअर होईल तेव्हा आपण खरं ते समोर सत्य समोर मांडता येईल मला.
आक्रमक होताना दिसतात.
आत्ता काय
पण महायुतीमध्ये भाजप पस्तीस ते सदोतीस जागा लढणार आणि या दोघांना फक्त तुम्ही सिंगल डिजिटच जागा देणार अशी चर्चा आहे.
राष्ट्रवादीला तीनच जागा देणार,
त्यामुळे नाराजी आहे. दादा पण आता उद्या दिल्लीला चाललेत अमित शहाच्या भेटीला.
दादा अमित शहाच्या मिटिंगला चाललेत, परंतु ते नाराजीतून चाललेत असं कोण म्हटलं आपल्याला?
नाही, त्यांची जा त्यांची मागणी
अजितदादांनी अजितदादांनी आपल्याला सांगितलं का मी नाराज आहे आणि मी चाललो दिल्लीला, आता काहीतरी फैसला करून येतो.
त्यांची मागणी आहे त्यांची मागणी आहे तेरा ते चौदा जागा मिळाव्यात म्हणून.
पण तीनच जागा देणार आहेत.
मग त्यांची मागणी आहे ती त्यांची मागणी ते त्यांच्या पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेसने बावीस सीट लढली होती पूर्वी, काँग्रेस सव्वीस लढलं होतं. त्यांची इच्छा असेल बावीसपैकी बारा तरी मिळाव्यात, मग ते त्यांची इच्छा व्यक्त करायला जात असतील दिल्लीला. दिल्ली आणि दादा बसून एक निर्णय घेतला, तो निर्णय सगळ्या महाराष्ट्राला मान्य असेल.
मात्र अजित पवारांचं या सगळ्यामध्ये खच्चीकरण होतंय असं तुम्हाला वाटतंय का? कारण तुम्ही त्यांचे सहकारी होते, त्यांचे वरिष्ठ नेते असं म्हणतायत की एकनाथ शिंदेच्या
नाही आम्हाला हे बघा, अजितदादा अजितदा अजितदादांबरोबर अजितदादांबरोबर फक्त एकच खासदार आलेत, ते म्हणजे सुनील तटकरे. तरी त्यांना पक्ष चांगल्या चांगल्या जागा देतील, म्हणजे मी म्हणत नाही दोन तीन चार, जो निर्णय होईल तो चांगल्याच जागा देतील. आणि अजितदादांचं मेन टार्गेट आहे विधानसभा. विधानसभेत त्यांना ते जर युती झाली तर बऱ्यापैकी जागा देतील. आत्ताही खासदार केला, एक खासदार त्यांच्याबरोबर आलेला आहे आमच्याकडं, त्यांना त्यांना बऱ्यापैकी पक्षश्रेष्ठी जागा देतील.
नाना, तुम्ही फार स्पष्ट बोलता, तुम्ही जर युती झाली तर म्हणताय, काय तुम्हाला संकेत वाटतात का युती होणार नाही
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का, म्हणजे
होणार नाही का?
विधानसभेमध्ये?
अहो ती विधानसभेची युती आता आम्ही युती केली म्हणल्यावर युती होईलच, परंतु त्या त्यावेळेस सांगता येत नाही. दोन हजार चौदाला आमचं घटक पक्ष शिवसेना होती, गेले कित्येक वर्ष शिवसेना आमच्यावर होती, त्यावेळेस चौदाला आम्ही वेगळे लढलो. त्या त्यावेळेस पक्ष त्या त्यावेळेस सर्वे करतो आणि त्या सर्वेतनं जे काही येतं आता त्यावेळेस आम्ही सर्वे केला होता की आमचे एकशे पंचवीस सीट येतील आणि एकशे तेवीस आले म्हणून आम्ही वेगळे लढलो.
पुढारी काय होईल तर?
आमचा फायदा झाला, आम्ही एकशे बावीस लढवतो. सगळ्या महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचं कमळ फुललेलं आहे त्यामुळं त्या निर्णयाने, त्यामुळं असा काही निर्णय पक्षाचे घेऊ शकतो.
दादा तुम्हाला असं म्हणायचंय का, दादा तुम्हाला असं म्हणायचंय का की खासदार केलं तुम्ही असं म्हणाल की अजित पवारांकडे एकच खासदार आहे, एकनाथ शिंदेकडे जवळपास तेरा खासदार गेलेले होते, मात्र त्यांना आठ किंवा दहा जागा मिळतील असं सांगितलं जातंय.
मग वेगळं लढला तर वेगळं लढलं तर फायदा होईल.
ते असं म्हणतात की सत्तेमध्ये सहभागी होताना जी आश्वासनं दिलेली होती ते पाळा, म्हणजे खासदार पाहून उमेदवार त्यांना जागा दिल्या जाईल.
अहो असं हे बघा हे बघा मी मी कुठलं मी मी कुठल्याही प्रकारचं आत्तापर्यंत कुणीही आमच्या पक्षातल्या कुठल्याही नेतृत्वानी असं डिक्लेअर केलं नाही की शिंदे गटांना एवढ्या जागा देणार आहेत, अजितदादांना एवढ्या जागा. डिक्लेअर झाल्यानंतर हा विषय करू आपण. माझ्या माहितीप्रमाणे अजितदादा असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील, हे सगळे समाधानी अस होतील एवढ्या जागा नक्कीच त्यांना मिळतील.
मला एक सांगा.